भद्रावती नगर परिषदेला लागलं ग्रहण. भाडे तत्वावर दिलेल्या जमीन मालकानंच केली जप्तीची कारवाई. खळबळजनक. भद्रावती नगर परिषदेवर जमीन मालकानं कारवाई केली. आजपर्यंत आपण नगर परिषदनं घर मालकावर घर टॅक्स, पाणी कर, मालमत्ता कर आणि इतर कर न भरल्यामुळं घर मालकाच्या घरावर जप्तीची कारवाई केल्याच्या बातम्या ऐकल्याच असतील. पण या उलट भद्रावती येथील अनेक पुरस्कार प्राप्त केलेल्या नगर परिषदेवर घर मालकानं जप्तीची कारवाई केल्यानं भद्रावती परिसरामध्ये कुतूहलाचं वातावरण पसरलं. प्राप्त माहितीनुसार आठवडी बाजारासाठी भाडेतत्वावर दिलेल्या खाजगी जमिनीचा जवळपास 66 लक्ष रुपये किराया जमीन मालकाला वेळोवेळी मागणी करून देखील योग्य संधी देऊनही दिला नसल्यानं जमीन मालकानं याविषयी वरोरा न्यायालयामध्ये दाद मागितली व केस जिंकली. त्यानुसार न्यायालयानं दिलेल्या जप्तीच्या अधिकारानुसार जमीन मालकानं जप्तीची कारवाई करत भाडे वसुलीसाठी नगर परिषद कार्यालयातील अनेक साहित्य जप्त केलं. जप्त करण्यात आलेल्या साहित्याचा लिलाव करून थकलेलं भाडं वसूल करण्यात येईल असं जमीन मालकाकडून सांगण्यात आलं. आठवडी बाजारासाठी शहरातील राजू गुंडावार, संजय गुंडावार व किशोर गुंडावार यांची 30,033 फूट जमीन 2018 मध्ये भद्रावती नगर परिषदनं 66,000 रुपये प्रति महिना भाडे तत्वावर घेतली होती. प्रारंभी काही महिने भाडं चुकतं करण्यात आल्यानंतर नगर परिषदेकडून पुढील भाडं थकीत करण्यात आलं. थकीत भाड्याची जवळपास 66 लक्ष एवढी रक्कम थकीत झाली. या रकमेची गुंडावार यांनी नगर परिषद कार्यालयाकडे अनेकदा मागणी केली आणि त्यासाठी पुरेशी संधीही दिली. मात्र नगर परिषदेतर्फे सदर रक्कम चुकती करण्यात न आल्यानं गुंडावार यांनी या विरोधात वरोरा येथील दिवाणी न्यायालयात खटला दाखल केला. या खटल्याचा निकाल न्यायालयानं गुंडावार यांच्या बाजूनं देत रक्कम वसुलीसाठी जप्तीचे अधिकार गुंडावार यांना दिले आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार गुंडावार यांनी दिनांक 30 जूनला नगर परिषद कार्यालयात जाऊन जप्तीची कारवाई सुरू केली. नगर परिषद प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे नगर परिषदवर जप्तीच्या कारवाईमुळे भद्रावती नगर परिषदेला उलट ग्रहण लागल्यानं नगर परिषदेची लक्तरे वेशीला टांगली गेल्याची परिसरात जोरदार चर्चेला विषय ठरत आहे. Bureau report, News 7 Marathi, Bhadravati, Chandrapur.